नमस्कार. वीर माता यशोदा मारुती नाळे, दहिवडी, मान, जिल्हा सातारा. शाळेत जायचं, कपडा मिळायचा नाही अंगाला नीट, तर चालत जायचं दहिवडीला. भवानवाडीत आम्ही राहतो, इथनं चालत जायचं. दहावी झाल्यानंतर काय शाळेचा खर्च भागत नव्हता, मग ती कामाला जायला लागला. कामानंतर मग तिला जाता दोन चार बाऱ्या गेला भरतीला, नाही झाला, चौथ्या बारीला गेला. तीन मुलं शाळा जायची म्हणल्यावर ते शिक्षणाला पैसेच नव्हतं ना जवळ, घरात काय नव्हतंच नीट नीटकं तर का अकॅडमी नव्हती पहिली, काय नव्हती, घरची घरीच पळायचं लांब जाऊ. चारला उठायचा, एकटा जायचं पळाय. मग काय पहिलं काय एवढं काय खा होतं का तवा, खाणं पिणं व्यवस्थित नाही. तर त्याची इच्छाच होती जायची म्हटल्यावर देश सेवा करता करायला. चौथा बारीला गेल्यावर भरती झाला तो कुलाब्याला. नंतर मग त्या बेळगावला गेला तो. जायला मग वाटखर्चीला पैसेच नव्हतं ना जवळ, मग कशानं जायचं. भेटाय सुद्धा आम्ही गेलो नाही. भरती झाला मुलगा माझा, भेटाय सुद्धा आम्ही गेलो नाही. इतकी बेकार परिस्थिती होती. काय गऱ्याचं लाडू दिलेलं करून तीच पोरा पोराने खाल्लं. ती बी कसल्या परिस्थितीत कधी ती मेव्याचा भडंग करून दिला तेवढाच, दुसरं काही सुद्धा संगती नव्हतं त्याच्या. शांत होता मुलगा माझा, कुणाला भांडा नाही, तंडा नाही, कुणा संग असं बार नाही. त्याला असं काम सारखं करावं असं वाटायचं कुठलं बी, कोणाशी नाहीच असा उघराटपणे बोलला नाही. आला तरी इथं सुट्टीवर आला तरी काम करीत राहणार. त्याला बरं वाटायचं शेतातलं ह्यातलं आलं म्हणजे चार दिवस काम करायला. माझा लय मायाचा होता. नाही तिकडं काय भीती आहे ती सांगत नव्हता, घरात काय सुद्धा नव्हता. पश्चिम बंगालला होता. ती असं मकत झोपला खाली, गोळी जशी आली तसा मकत असा पालथा पडला तो. मग ते हसायला लागला. नंतर लग्न बिग्न काय नव्हतं तेव्हा झालं.
नेमकं कुठं पोस्टिंग पोस्टिंग कुठे?
येत होतं की पत्र, आठ दिवसाला पत्र यायचं की.
काय म्हणे?
पहिलं काय फोन बिन काय नव्हतं, पत्र यायचं, आंतरदेशी पत्र. त्यात आपलं सांगा चांगलं राहावा, मी पैसे पाठवतो, व्यवस्थित राहावा असं बोलायचा. दादाजी मग स्वप्न होती, हे अमकं करीन फलानं करीन, काय बोलायचं आपला सांगायचं, इथं घर बांधायचं तिथं घर बांधायचं, असं त्याचं मत होतं. माहिती असं आम्ही जेवाय बसलेलो सगळीजणच. फोन आला, फोन आला माझ्या मोठ्या मुलाने घेतला फोन. ते घराच्या मागे गेला. ते आम्हाला खरखरच काहीतरी पोटात आला, नाळे दिनकर नाळे दिनकर नाळे करायला लागली. असं मनात काहीतरीच वाटलं ना, म्हणून आम्ही गेलो त्याच्या माग. काय झालं र, तीच वरडायला लागला मोठ्या मोठ्यानं.
मग नंतर ती तो असा लागला जायला, इकडे हिरीकडे जायला लागला. ती मोटर बिटर चालू होती ना, दीपावळीच होती पहिली, आंघोळ होती पहिली.
दीपावलीचा.
त्या टायमाला आम्ही घरात काय सण बिन काय केलेला नव्हता. त्यानं मस्त पैसे पाठवलं होतं, सण करा चांगला राहावा व्यवस्थित. दोनच दिवस झालं फोन करून. मी रविवारी म्हटला फोन करतो, ते रविवारी ती हीच कळलं आम्हाला. पाक सगळ्या ह्याच्यात पडलेली होती अशी आरडून आरडूनच. कुणी जे बारकी पोरं गप पडली होती, सात पोरं घरात आणि ही पो दोघ जणी सुना तीन, कुणीकडं ओरडत होती कुणीकडं, कुणाला भान आहे तवा, यात काही सुद्धा भान नाही आम्हाला. तीन दिवस अशी उपाशी सगळी पोरं बाळ बारकी, काय ती कुणाला जेवाय मागणार आहे ती. आणि आमच्याकडं माणसं सुद्धा येऊन दिली नाही ती पाहुणे रावळी, वाडीतल्या लोकांनी आराडते ती वराडते ती म्हणून. आपल्या माघारी काय आता म्हणते ती, काय मिठाई वा चालला होता घेऊन, ती बॉम्बवर पायच पडला ना त्या चिखलात, कळलंच नाही त्याला.
शहीद कसे झाले? हां. हं.
आता कुणीकडं पडला असेल आणि कुणीकडं नसेल तो.
तीन दिवसाच्या नंतर पार्थिव आलं.
हो हो, तोंडही पाहिलं, तोंडही तर व्यवस्थित होतं ना, तोंडाला नव्हतं काय झालं.
तुम्ही पाहिलं सरांना शेवट? कशा अवस्थेत होते?
आता चार महिन्याची पुरगी केवढीशी असेल, पाळण्यात होती पुरगी, त्याला काय कळणार आहे. पोर चार वर्षाचं होतं, काय त्याला कळणार आहे. बाप माझा कुठं आहे आणि काय आहे, कसला होता ती. अभिमान आहे, दुःख बी आहे, आत असं कालवून येतं ना पोटात. हाय दारात उभा, इकडून तिकडून आलं तर डोकं दिसलं त्याचं तर वाटतं की माझा उभा आहे, माझा पोरगा उभा आहे दारात. रोजच की पावंडा गणिसच आठवण आहे की विसरतोय, पोटचा गोळा आहे तो माझा, कसा इसरल. आता एवढं मोठा धुडचे धुड पोरगा माझा, ताड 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 चालायचा असं अंगणात चालायला लागला तर. तर त्याचाच आशीर्वाद आहे सगळ्या घरादारावर.
नक्कीच आहे.
वाटत नाही तवा पाठी लावा कुणी, काय कमान लावावी, काय करावं. जय हिंद.